डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनी अभिवादन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. भारतीय बौद्ध महासभा महिला व पुरुष विभाग, पंचशील उत्कर्ष मंडळ, भीम जयंती महोत्सव संस्था आणि वंचित बहुजन आघाडी आंबेगाव तालुका यांच्या वतीने घोडेगाव येथे पंचशील बुद्ध विहार येथे डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन करून वंदना देण्यात आली. यावेळी कृष्णाजी साळवे, महेश वाघमारे, गणेश वाघमारे, पंकज सरोदे, विकास मोरे, शिवाजी राजगुरू, संतोष सोनवणे, राजू वाघमारे, अरुण वाघमारे, संजय वाघमारे, प्रकाश वाघमारे, मीनाक्षी वाघमारे, पूनम वाघमारे, सीता वाघमारे, सुनीता वाघमारे, मेघा वाघमारे, दीपाली वाघमारे, अर्चना वाघमारे, भंगरे मावशी आदी मान्यवर उपस्थित होते. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे देशासाठी योगदान याविषयी कृष्णाजी साळवे गुरुजी यांनी प्रवचन दिले. युगपुरुष कसे असावे याबद्दल सखोल माहिती देण्यासारखी आहे. त्यांनी लहानपणी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना पाहिले असून त्यांनी त्यांचे एक भाषण सुद्धा ऐकले याची माहिती दिली. असा युगपुरुष होणे नाही त्यास आम्ही अभिवादन करतो आहे, असे साळवे गुरुजी आपल्या प्रवचनातून बोलत होते. सायंकाळी घोडेगाव शहरातून कॅन्डल मार्च करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश वाघमारे यांनी केले, तर आभार गणेश वाघमारे यांनी मानले. Maharashtra Police News 24 साठी आंबेगाव तालुका प्रतिनिधी पंकज सरोदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.